Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण सुक्या बोंबलाचं कालवण बनवणार आहोत. तरी बोंबील घेतलेले आहेत मी, असे तुकडे करून घेतलेले 5-6 बोंबील फ्रेश असे आहेत चांगले. एक बटाटा घेतलेला आहे मी, एका बटाट्याचे मी 8 तुकडे करून घेतलेत. कांदा घेतलेला आहे बारीक चॉप करून, अर्धा चमच हळद घेतलेली आहे, 1 चमच घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे, कोकम घेतलेले आहेत 5-6, मीठ घेतलेले आहे, तेल घेतलेले आहे आणि वाटण्यासाठी साहित्य घेतलेत. हे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे मी अर्धी वाटी, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी एक, वाटण तयार करून घेऊया आपण. हे सगळे साहित्य घेते भांड्यामध्ये. आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे बारीक वाटून घेतलेलं आहे मी पाणी वापरून थोडंसं. बोंबील धुण्यासाठी मी गरम पाणी केलेले आहे, ते बोंबीलमध्ये आपण ओतून घेऊया पहिले. नेहमी सुकी मच्छी गरम पाण्यामध्ये धुवायची असते. छानपैकी असे धुवून घ्यायचे आहेत. आपला मसाला तयार होते तोपर्यंत हे थोडे बुडवून ठेवायचे आहेत गरम पाण्यामध्ये 4-5 मिनिटासाठी. कढई गरम करायला ठेवलेली आहे, बनवूया कालवण. तेल घालते मी, 2 मोठे चमच तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले, कांदा घालते. कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर कांदा आपला शिजलाय चांगला. मसाले घालूया आपण. अर्धा चमच हळद आहे, 1 चम्मच घरगुती कोळी मसाला, तेलावर थोडं परतते. ते वाटण तयार केले त्यापैकी मी 2 चम्मच वाटण घालते फक्त.
थोडासा परतून घेते. बटाट्याचे तुकडे घालायचे आहेत. बोंबील घालायचे आहेत. स्वच्छ धुवून घेते बोंबील मी गरम पाण्यामध्ये. मिक्स करायचं आहे थोडं. छान असा रस्सा होते बोंबलांचा, नक्की ट्राय करा. आता पाणी घालायचं आहे. एक ग्लास पाणी घेते पहिले, लागेल तेवढं घालायचं आहे आपल्याला. मिक्स करते आधी पहिले चांगलं. गॅस मीडियम ठेवायचे आहे. अजून अर्धा ग्लास पाणी घालते. आता मीठ घालते चवीनुसार. एक कोकम घालते. आता बटाटा आणि बोंबील चांगले शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं आपण झाकण ठेवूया. 2-3 मिनिटं झालेले आहेत, आपण खोलूया. कालवण कसं चांगलं उकळते. बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मऊ झाला बटाटा की आपला कालवण तयार होईल. आता ओपनमध्येच आपण शिजवून घेऊया, तर बोंबील आपले खळून जातील. मीडियम गॅसवरती आपण बटाटा चांगला शिजवून घेऊया. 5-6 मिनिटं आपलं कालवण चांगलं उकळलंय ओपनमध्ये, शिजलेलं आहे बघा. एवढं आपल्याला घट्टसर बनवायचं आहे. हे बघा, असं छान आपला रस्सा तयार झाला आहे बोंबलाचा. तर मी गॅस बंद करते. कोथिंबीर टाकायची वरून.
सर्व करण्यासाठी तयार. अशा प्रकारे आपल्या सुक्या बोंबलाचं कालवण तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.